ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. 5 व 10 हजारांची ठेव पावती करा आणि जिंका 16 सोन्याचे चेन, 16 चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited, Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ, पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल 7387942523, 9561671021. मी जे करतो ते मोठंच असतं. आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्याकडून विशाल पाटलांच्या जंगी सत्काराचे सुतोवाच.
आज मला निश्चितपणे मी कालच सत्काराचा कार्यक्रम मिरजेमध्ये थोडक्यात झाला. मी म्हणलं असला छोटा सत्कार आपल्याला करायचा नाही, संपूर्ण सांगली जिल्ह्याने आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. मी जे करतो ते मोठंच असतं आणि म्हणून जुलैमध्ये सांगली शहरामध्ये आपल्याला मोठा एक सत्कार सांगलीच्या जनतेच्या हस्ते, सांगलीच्या जनतेला साक्षीला ठेवून आपला एक सत्काराचा कार्यक्रम सांगली शहरामध्ये करायचा आहे. एवढंच मी म्हणालो की विशालराव आम्ही पाठीशी उभे राहिलो, त्याची काही कारणं आहेत म्हणलं. जुन्या विशालमध्ये नव्या विशालमध्ये बदल आहे आणि तो बदल महत्वाचा वाटला म्हणून मी पाठीशी उभं राहिलो आणि तो पुढे कायम बदल टिकला पाहिजे ह्याची जबाबदारी तुमची आहे. कालच मी त्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे आणि मला खात्री आहे ती टिकेल, ती राहील. आम्ही सगळेजण आपण एक दिलाने एक विचाराने आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांचा विचार जो पलूस कडेगावच्या मातीत सांगलीमध्ये आणि सांगलीतनं महाराष्ट्रामध्ये गेलेला आहे, स्वर्गीय वसंतदादांचा विचार असेल, या सगळ्या विचारांची आता सांगड घालून ताकदीने एक दिलाने एक विचाराने आपल्याला काम करायचं.
वनश्री मोहनराव कदम दादा, डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांनी शिक्षण, राजकारण, समाजकार्य क्षेत्रात उल्लेखनीय काम केले. दादांचे जीवन सर्व सन्माननीय लोकांमध्येच गेले. ग्रामपंचायत सदस्य, सरपंच ते आमदार हा प्रवास खूप प्रेरणादायक आहे. महाराष्ट्रातील जनतेच्या भरभरून आशीर्वादाने ते सातत्याने कार्यरत राहिले. माझ्यासाठी त्यांचा आशीर्वाद खूप मोलाचा आहे, असे मत माजी मंत्री आमदार विश्वजीत कदम यांनी पलूस येथे केले. सोनहिरा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माजी आमदार वनश्री मोहनराव कदम शेठ, भारती विद्यापीठ विश्वविद्यालय पुणे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून तालुक्यातील 21 ग्रामपंचायतींसाठी पाण्याचे टँकर वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी आमदार डॉक्टर विश्वजीत कदम बोलत होते. व्यासपीठावर रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, पलूस सहकारी बँकेचे चेअरमन वैभवराव पुदाले, नगर परिषदेचे माजी गटनेते सुहास पुदाले, काँग्रेस कार्याध्यक्ष गिरीश गोंदिल, गट विकास अधिकारी अरविंद माने, मुख्याधिकारी निर्मला राशीनकर, बाजार समिती सभापती सतपाल साळुंखे, उपसभापती संजय पवार, ज्येष्ठ नेते पांडुरंग सूर्यवंशी, गणपतराव सावंत, उत्तम पवार, विशाल दळवी, भरत इनामदार, सुनील सावंत, शरद शिंदे, विश्वास पाटील, सुरेश खारगे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सर्वांचे स्वागत प्रास्ताविक बी.डी. पाटील यांनी केले.
यावेळी पंचायत समिती माजी उपसभापती सुहास बुदाले, बाजार समिती सभापती सतपाल साळुंखे, काँग्रेस कार्याध्यक्ष गिरीश गोंदिल, उत्तम पवार यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी उपसभापती संजय पवार, कुमार माळी, जयश्री पाटील, बाजार समितीचे सर्व संचालक मिलिंद डाके, वैभव उगळे, रतन पाटील यांच्यासह पलूस, सावंतपूर, मोराळे, सांडगेवाडी, रामानंदनगर, नागठाणे, तुपारी, भिलवडी, माळवाडी, खंडोबाचीवाडी, भिलवडी स्टेशन, वसगडे, सुखवाडी, हजारवाडी, खटाव, कुंडल, बांबवडे, सुरेगाव, अंकलखोप, दह्यारी गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. आभार मारुती चव्हाण यांनी मानले. सूत्रसंचालन श्रीकांत माने यांनी केले.